जय श्रीराम. बालमित्रांनो, आपण रामलल्ला ह्याची मालिका सुरू केलेली होती, त्याच्यातला आज आपला आहे 6वा भाग. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की दासी मंथरेनी कैकेयीच्या मनामध्ये कशी कुबुद्धी भरून दिलेली होती आणि त्या कुबुद्धीचा आता कसा स्फोट होतोय ते आपण याच्यात पाहणार आहोत. दासी मंथरेनी तिच्यामध्ये कैकेयीच्या मनामध्ये जे काही सगळं विष पेरलेलं होतं ते सगळं खूप त्या राणीच्या मनामध्ये खूप भिनलं होतं सगळं एकदम. तिने ती सगळी पूर्ण म्हणजे असं वाटत होतं तिला की हे जी सांगते हे सगळं बरोबर आहे, त्याच्यामुळे तिच्या मनाची पूर्ण तयारी झाली होती आता पुढे काय करायचं आहे ते. आणि जसं मंथरा सांगेल तसं तसं सगळं कैकेयीने वागली, ती जे जे सांगेल ते ते तिने केलं. तिच्या सांगण्यानुसारच राणी कैकेयी कोपभवनामध्ये गेली. कोपभवन म्हणजे काय माहिती आहे का? कोपभवन म्हणजे राजमहालामध्ये पहिल्यांदी राण्यांसाठी, कारण राण्यांना फार बाहेर जाता यायचं नाही किंवा त्यांचं जे काय असायचं घरातलं तर ते बाहेर चव्हाट्यावर येऊ देत नव्हते. तर त्याच्यासाठी त्यांच्या ज्या काही मागण्या असतील, काही हट्ट असेल, काही निषेध त्यांना व्यक्त करायचा असेल, आपण आपल्या भाषेमध्ये किंवा रुसून बसायचं असेल, खेद व्यक्त करायचा असेल, तर ते त्याच्यासाठी पूर्ण राजमहालामध्येच एक असा मोठा हॉल बांधलेला असायचा आणि त्यालाच कोपभवन म्हणायचं. तर मग राणी कैकेयी तिथे गेली त्या कोपभवनामध्ये आणि तिने आपल्या अंगावरचे सगळे दागिने बिगिने सगळे उतरून ठेवले, काळे वस्त्र परिधान केले, सगळे केस मोकळे सोडले आणि ती जमिनीवर अशी लोळू लागली आणि सांगितलं सेविकाला एका की जा महाराज दशरथांना सांगा की कैकेयीने कोपभवनामध्ये बोलवलं आहे म्हणून. आणि मग त्याप्रमाणे सेवक तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला असं असं कैकेयीने बोलवलं आहे म्हणून, महाराणींनी बोलवलं आहे म्हणून. तर तेव्हा राजा दशरथ राजाला सांगत होते, कोणाला, रामाला सांगत होते की उद्या तू राजा होणार आहेस, मग आता राजा होणार आहेस तर राजांनी कसं कसं वागावं, त्याचे काय कर्तव्य असतात, त्यांनी कसं सगळं निभवावं, राज्य आदर्श राजा कसा व्हावा वगैरे वगैरे हे सगळं ते सांगत होते. मग तिथून ते बाहेर आले आणि सरळ काय म्हणणं आहे कैकेयीचं म्हणून ते गेले कैकेयीच्या महालामध्ये. तर कैकेयी तिथे नव्हती. मग त्यांना कळालं महाराजांना की कैकेयी कोपभवनामध्ये गेलेली. बापरे, राजांना वाटलं कोपभवनात कशामुळे गेली असेल. मग हे कोपभवनामध्ये गेले आणि कोपभवनामध्ये गेल्यानंतर पाहिलं तर राणी केस मोकळे सोडून खाली जमिनीवर लोळत होती, अंगावर दागिने नव्हते, सगळे काळे वस्त्र परिधान केलेले होते. मग त्यांनी जवळ गेले, काय झालं राणीसाहेब तुम्हाला, असं त्यांनी विचारलं. तिने हात झटकून टाकला, काही बोलू नका माझ्याशी. नाही नाही, काय झालं आहे काय म्हणे. तर म्हणे की तुम्हाला आठवतं आहे का, तुमच्याकडे माझे 2 वर आहेत बाकी मागायचे. तर ते म्हणले हो मला माहिती आहे, तर मग मला आत्ता पाहिजेत म्हणे ते वर.
तर ते म्हणले, आत्ता पाहिजे? माग. अगं मी राजा आहे, मी राजा फक्त अयोध्येचाच नाही आहे, तर अनेक प्रांताचा, माझ्याकडे अनेक प्रांत, अनेक राज्य आहेत. तुला काय पाहिजे, कोणतं राज्य पाहिजे, दिलं. दाग दागिने, पैसा, अडका, काय तुला पाहिजे, तुला जे पाहिजे ते तुला सगळं दिलं. पण आज तर मी इतका खुश आहे ना राणी, की आज जर तू माझे प्राण जरी मागितलेस ना तरी मी ते तुला देऊ शकतो, असं महाराज दशरथ तिला म्हणाले. राणी कैकई म्हणाली, मला ह्यातलं काहीही नको. रागतच होती आधीच, मला ह्याच्यातलं काहीही नको, मी जे मागेल ते तुम्ही मला द्या, वचन देताय मला, मला प्रॉमिस करा, असं ते म्हणाले. आणि राजा म्हणलं, हो प्रॉमिस करतो तुला मी, काय तुला काय हवं आहे सांग, माग फक्त, तू माग फक्त. मग ती म्हणली की तुम्हाला सगळ्यात प्रिय कोण आहे? तर तो म्हणला, अगदी एका क्षणामध्ये त्याने सांगितलं, राम. मग त्या रामाची शपथ घ्या म्हणे, की जे तुम्ही, मी जे मागेल तुम्हाला ते तुम्ही मला दिलं पाहिजे, पुन्हा माघारी फिरायचं नाही, माझं सगळं म्हणणं ऐकून घ्यायचं आणि जे मी तुम्हाला दोन वर मागणार आहे ते मला तुम्ही द्यायचे नाही म्हणायचं नाही, वचन द्या मला, शपथ घ्या रामाची, असं म्हणून त्यांनी म्हणले, हो हो माग, काय मागायचं आहे तुला ते माग. तर ती म्हणली, ऐका हां, मला न पाहिजे एक पहिला जो वर आहे तर तो रामाच्या ऐवजी माझ्या भरताला हे सूर्यवंशाचं सगळं साम्राज्य द्यायचं, म्हणजे त्यालाच राज्याभिषेक करायचा, माझ्या भरताला राजा करायचं आहे. आणि दुसरा वर जो आहे तर तो दुसरा वर म्हणजे रामाला भगवे वस्त्र घालून, म्हणजे ऋषीमुनींच्या वेशामध्ये त्याला वनवासाला धाडून द्यायचं, त्यांनी पुन्हा इकडे यायचं नाही 14 वर्ष. हां, राजाला हसू आलं, त्याला वाटलं ही अगं कैकई थोड्या वेळामध्ये म्हणजे काही तासच उरलेले आहेत राजा रामाला राज्याभिषेक करण्यासाठी, आणि ही काय तू चेष्टा मस्करी करतेस म्हणे, असं तुझा एवढा लाडका आहे, तुझ्या भरतापेक्षा सुद्धा तू रामावर जास्त प्रेम करतेस, आणि तो सुद्धा तुझी माता ही कैकई माता माझी माता आहे म्हणून एवढं मिरवतो, असं मस्करी करायची की आता ही वेळ नाही आहे बरं का. ती रागात, मी मस्करी करत नाही आहे म्हणे अजिबात, माझे हे दोन वर आहेत आणि ते मला आत्ता पाहिजे, असं तिने जोरात दणकावून सांगितलं महाराज दशरथांना. महाराज दशरथ खूप दुःखी झाले, हे खरंच बोलतीयस तू कैकई, पण हे नको ना गं असं करू, तू दुसरं काहीही माग, मी सांगितलं ना तुला, माझे प्राणसुद्धा तू मागितलेस तरी मी द्यायला तयार आहे आज म्हणून, तू काहीही माग मी ते तुला द्यायला तयार आहे, पण असं रामाला माझ्यापासून दूर करू नको.
ती म्हणली, हां हेच तर, तुम्ही रामाची शपथ घेतली आहे आणि तुम्ही मला वचन दिलं आहे, तुम्ही अजूनही राजा आहात एवढ्या साम्राज्याचे. राजाचं कर्तव्य काय असतं? वचनपूर्ती. वचनपूर्ती तुम्ही जर प्राण गेला तरी चालतो, पण वचन नाही हे केलं पाहिजे. तर तुम्ही मला वचन दिलेलं आहे. म्हण होती ती बरोबर, प्राण जाय पर वचन न जाय, ही म्हण खरी करून दाखवा म्हणून असं कैकेयी म्हणाली. आणि त्यात पुन्हा रामाची शपथ घेतलेली आहे. आता झाली दशरथ महाराजाची इकडे आड आणि तिकडे विहीर, काय करावं काहीच कळत नव्हतं. जर कैकेयीचं ऐकलं, वचन तिला दिलेलं पूर्ण केलं, ते वर पूर्ण दिला, तर मला माझ्या रामापासून दूर जावं लागेल, माझ्या रामाचं आणि माझे ताटातूट होईल आणि माझा पुत्रप्रेम मला आड येते असं त्यांना वाटलं. आणि जर नाही ऐकलं कैकेयीचं तर वचनाची पूर्तता नाही केली म्हणून दोष लागेल, गुन्हा होईल. किती ते तेव्हा शपथ घेणं किंवा वचन देणं म्हणजे फार मोठं, त्याचा शब्द बदलायचा नव्हता. एकदा शब्द दिला की तो शब्द पाळला गेला पाहिजे अशी रीत होती. आणि त्यात पुन्हा राजा होते सगळ्या पूर्ण ह्याचे, आणि ते सगळं करायचं होतं. तर मग आता काय करावं, ते खूप दुःखी झाले. असं तिला खूप विनवण्या केल्या त्यांनी राणी कैकेयीला की असं करू नको. नाही, पण कैकेयीने काही मान्य केलं नाही. मलाही माझे दोन वर आहेत आणि ते मला आत्ता मान्य करून द्या, मला वचन दिलेलं आहे तुम्ही, ती एकाच याच्यावर होती. असं करून करून मग दशरथ राजा खूप रडू लागले, सारखं सारखं ते मूर्छित होऊ लागले, त्यांना चक्कर येऊन ते पडू लागले, कारण त्यांना अतोनात दुःख झालं. काय करावं त्यांना समजत नव्हतं. मग आता इकडे तर हे सगळं झालं, पण तिकडे सगळं राज्य म्हणजे कारण आता थोडाच वेळ तांबडं फुटू लागलेलं होतं सगळं. सगळे ऋषी म्हणून गुरुवर तिथे आलेले होते राजवाड्यामध्ये आणि त्यांनी सगळी यज्ञांची तयारी सुरू केली होती. राजटिळक करायचा रामाला म्हणून सगळी तयारी झालेली होती. सुगंधी फुलांनी सगळा राजमहाल, सगळा राजवाडा सगळा सजवला होता. त्याचा सगळा सुगंध सगळीकडे दरवळत होता. रस्त्यांनी सुद्धा सगळीकडे सडा रांगोळ्यांनी सगळी नगरी सुसज्ज झालेली होती. अनेक कलशांचं पाणी, पवित्र पाणी सगळं कलशामध्ये येऊन सगळं सजून धजून बसलेलं होतं. राजमुकुट जो मस्तकावर रामाच्या विराजमान होणार होता तो वाट पाहत होता, कधी माझा राम येतोय आणि मी कधी त्यांच्या शिरावर मस्तकावर विराजमान होतोय.
इकडे सगळ्या नगरीमध्ये सगळ्या नरनारींनी सगळे नवे कपडे दागिने घालून नाचन, वाद्य, सगळं संगीत, सगळं सगळं सुरू होतं. छान, अगदी आनंदी आनंद सगळीकडे चालू होता. इकडे कौशल्या माता आई होती रामाची आणि ती तर रात्रभर विष्णूच्या मूर्तीसमोर बसून आणि जप करत होती की माझ्या रामाच्या राज्याभिषेकामध्ये कुठेही उणीव नाही भासू, काही अडचणी, काही विघ्न नको येऊ देऊ भगवंता, म्हणून ती सारखी रात्रभर जप करत होती. आणि तिचा जप पूर्ण झालेला होता, पूजा झालेली होती आणि आता आरतीची पण वेळ आलेली होती. इकडे राम आणि सीता आपल्या कक्षामध्ये वाट बघत होते की आम्हाला कधी बोलावणं येतं आहे, आम्ही कधी ह्याच्यावर जातो की राजतिलक आमचा होणार आहे वगैरे म्हणून. असं सगळं चालू असताना ह्या सगळ्या घाई गर्दीमध्ये राजा दशरथ कुठेच दिसत नव्हते. गुरुद्रोण म्हणाले, सुमंता, राजा दशरथ कुठे? ह्यावेळेस तर त्यांनी इथे असायला हवं होतं, त्यांच्या आता मुहूर्ताचा वेळ पण जवळ आलेला आहे, तर महाराजांना बोलवा. म्हणून मग सुमंत गेले आणि विचारणा केली की महाराज कुठे आहेत वगैरे. तर त्यांना कळालं की महाराज तिकडे कैकेयीच्या असं असं याच्यामध्ये आहेत म्हणून, त्यांच्या कक्षामध्ये. म्हणून मग महाराज तिकडे गेले, सुमंत तिकडे गेले आणि सुमंत महाराजांना पाहून, सुमंत पाहतात काय, त्यांच्या आतमध्ये कक्षामध्ये महालामध्ये गेले तर राजा दशरथ मूर्छित पडलेले होते, रडत होते, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं, मध्येच उठत होते, मध्येच रडत होते, मध्येच मूर्छावून पडत होते. आणि महाराणी कैकेयी तिथे उभ्या रागारागामध्ये उभ्या होत्या. सुमंतांना काही कळालं नाही काय, तर ते त्यांनी जाऊन वंदन केलं आणि म्हणाले की महाराज, आपली प्रकृती बरी नाही आहे का महाराज? राजवैद्यांना बोलावू का? मला गुरु द्रोणाचार्यांनी पाठवलं आहे आणि म्हणाले की मुहूर्ताची वेळ होती आहे राजतिलक करण्यासाठी रामाचा, तर महाराजांना घेऊन या म्हणून मी आलो आहे तुम्हाला घेऊन जायला. राणी महाराज तर काहीच बोलले नाहीत, कारण महाराजांना काही कळतच नव्हतं. आणि मग राणी कैकेयी म्हणाली की राजवैद्यांना नको, त्या रामाला घेऊन या इथे, त्याच्याच औषधाने महाराज बरे होतील, त्याच्याचकडे यांचं औषध आहे म्हणून. तरी सुमंतांना काही कळालं नाही, पण आज्ञा म्हणून ते गेले आणि रामांना निरोप दिला की तुम्हाला माता कैकेयी आणि राजा दशरथांनी तुम्हाला बोलवलं आहे म्हणून.
मग बाहेर पडले राम त्यांच्या कक्षातून, की बाहेर पडले तर एकदम ते छत्र चामर घेऊन सेवक सगळे तयार होते, त्यांची अगदी सेना बिना असल्यासारखी वगैरे सगळं. राम म्हणाले, हे काय आहे? तर सुमंतांनी समजावून सांगितलं की आता थोड्याच वेळामध्ये तुमचा राज्याभिषेक होणार आहे, तुम्ही राजा होणार आहात, तर हे काही नियम असतात, तर हे सगळे पाळावे लागतात, तर तुमचं आजपासून तुमच्याबरोबर तुम्ही एकटे कुठेही जाणार नाही आहेत वगैरे म्हणून. मग राजा छत्र चामर वगैरे सगळं घेऊन राजाच्यासारखं, पण अजून राजा नव्हते, पण राम तिथून गेले आणि राणीच्या महलामध्ये ते गेले. तिथे गेल्याबरोबर त्यांनी खाली मान घालूनच, त्यांनी आधी पाहिलंच नाही आणि म्हणाले की महाराज, तुमचा ज्येष्ठ पुत्र राम आपल्या आदेशानुसार इथे उपस्थित आहे, बोला काय आज्ञा आहे तुमची आपली, असं त्यांनी विचारलं. आणि पाहतात वर तर काय राजा एक शब्द काही बोलत नव्हते. पाहतात तर मूर्छित पडलेले, रडतायत, डोळ्यामधून अश्रू येत आहेत, त्यांना काही कळत नव्हते काय झालं पिताश्री, काही तब्येत बरी नाही आहे का, राजवैद्यांना बोलवू का? तर पुन्हा राणीला विचारलं, मग माते तू तरी सांग काय झालं आहे माझ्या पिताश्रींना, का रडतायत ते, का मूर्छित होत आहेत ते? त्यांनासुद्धा खूप काळजी वाटली खूप सगळ्या गोष्टीची. मग राणी म्हणे की हे सगळं तुझ्याचमुळे होतं आहे, तुझ्या पुत्रप्रेमामुळे, ज्येष्ठ पुत्राचं प्रेम उतू चाललंय म्हणे त्यांचं, आणि त्याच्यामुळे हे सगळं होतं. त्यांना तुझ्या प्रेमापुढे म्हणे राजपाठाचं काही पडलेलं नाही, वचन दिल्याचं काही नाही आहे, फक्त राम राम माझा पुत्र माझा पुत्र करतात. त्यांच्या काहीच पल्ले पडलं नाही रामाच्या. राम म्हणले की माते मला काहीच समजत नाही, कुठलं वचन, काय वचन, माझ्यामुळे म्हणजे काय, मी काय केलं, माझ्या प्रेमामुळे म्हणजे काय झालं, माझ्यामुळे म्हणजे काय झालं, मला काही कळत नाही माते, तर तू थोडासा उलगडा व्यवस्थित करून मला सांग. मग काही काही नाही, सगळी हकीकत त्यांना सांगितली. आणि मग राम म्हणाले, माते कोणते दोन वर आहेत सांग. मग तिने सांगितलं की माझा पहिला जो वर आहे तर तो आहे की तुझ्याऐवजी माझ्या भरताला राज्याभिषेक करायचा, ह्या सगळ्या सूर्यवंशी साम्राज्याचा तोच राजा झाला पाहिजे, भरतच राजा व्हायला पाहिजे. आणि दुसरा वर, तर दुसरा म्हणे तू 14 वर्ष भगवे वस्त्र घालून ऋषीमुनींच्या वेशामध्ये वनवासात जायचं आहे, तू परत 14 वर्ष इकडे माघारी फिरून यायचं नाही आहे. राजा म्हणाला बस, राम म्हणाले, सॉरी, राम म्हणाले की बस एवढंच, एवढ्यासाठी पिताश्री तुम्ही एवढे दुःखी झालात? अहो राजपाठापुढे पुत्रप्रेम वचनपूर्ती हे काही आहे की नाही? पुत्रप्रेम हे करू नका, वचनपूर्तीचं तुम्ही राजा आहात सगळ्याच्या आधी, तर राजाचं कर्तव्य आहे वचनपूर्ती. मातेला तुम्ही वचन दिलेलं आहे. अहो तुम्ही भरत माझा भाऊ आहे आणि तुम्ही असंही कधीही म्हणला असतात तरी मी माझ्या हाताने त्याला हे केलं असतं की माझ्या भावाला राज्याभिषेक करा म्हणून.
नाहीतरी मला हे नको होतं. भरताला राज्याभिषेक केला तर मला आनंदच होईल, काहीच त्याच्यामध्ये वावगं नाही. आणि वनवासाचं म्हणाल तर मी तर अगदी आनंदाने जायला तयार आहे. कारण काय? कारण तिथे मला अजून तपस्वी ऋषी मुनी भेटतील वनवासामध्ये, अजून त्यांच्याकडून मला खूप काही काही शिकायला मिळेल. तिथल्या निसर्गामध्ये, निसर्गाच्या सान्निध्यात राहून अजून मला मी म्हणजे अजून तपस्वी होईल, अजून खूप चांगलं चांगलं मला शिकायला मिळेल. तर मला काहीच हरकत नाही, मला हे दोन्ही वर मान्य आहेत. पण हे सगळे माझे वर मान्य झाले तर किती सगळ्यांचं सगळं चांगलं होईल. तुम्ही वचनपूर्तीतून तुमची सुटका होईल, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये बंधन राहणार नाही, तुम्ही त्याच्यात अडकणार नाही. माता कैकेयीला हे होईल, तिला खूप आनंद होईल माझ्या मातेला. तर अहो आत्ता हे 14 वर्ष असे चुटकीसरशी संपून जातील पिताश्री, तर मी जायला तयार आहे, मला आशीर्वाद द्या. असं म्हणून त्यांनी दोघांनाही वंदन केलं आणि तो महालाच्या बाहेर पडला. तर मित्रांनो सांगा बरं, सांगा कसा ह्याला म्हणून तर प्रभू म्हणतात, म्हणूनच तर देव म्हणतात. आणि मग त्याच्यामुळे आज त्यांनी काय केलं, आज काय त्यांनी हे करून दाखवलं की एवढा राज्याभिषेक होणार, राजा होणार, ते सुद्धा त्यांनी नाकारलं. आणि शिवाय वनात कोणाची तर आईची आणि वडिलांची आज्ञा पाळावी म्हणून ते वनात सुद्धा जायला निघालेत. तर अशा श्रीरामाचा प्रभू म्हणूनच आपण त्यांना वंदन करूया. तर आज आपण भाग इथेच संपवूया, भेटूया पुढच्या भागात. जय श्रीराम.